नमस्कार, शोभाज मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मार्गशीर्ष गुरुवाराचं उद्यापन केव्हा करावं, एकादशीला उद्यापन करावं का, एखादा गुरुवार गेला तर का करायचं याबद्दल माहिती सांगते. चौथ्या गुरुवारी एकादशी आहे, या दिवशी उद्यापन केलं तर चालतं. तुम्ही सत्यनारायण करत असाल तर त्या दिवशी थांबून जा, सत्यनारायण करू नका. ज्यांना एकादशीचा उपवास आहे आणि मार्गशीर्ष गुरुवाराचं व्रत याचा पण उपवास आहे त्यांनी गुरुवार व्रताचं उद्यापन हे पौष महिन्यात पहिल्या गुरुवारी करावं. तिसऱ्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवाराचं उद्यापन करू नये. व्रताचं पुस्तक हे ज्या महिला व्रत करणार असतील त्यांनाच हे व्रत पुस्तक द्यावं. शेवटच्या गुरुवारी किमान एक म्हणजेच एका तरी स्त्रीला आपल्या घरी बोलवा आणि तिला जेवू घाला. शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म विटाळ सूतक आलं तर हे सर्व होऊ द्या आणि पौष महिन्यामध्ये तुम्ही ह्या.